नमस्कार अण्णा.
हा, नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय?
वाल्मिक रखमाजी मचाले, इनामगाव.
बरं, आम्ही इनामगावमध्ये शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचा या ठिकाणी आढावा घेण्यासाठी आलो आहे. तर तुम्हाला या आढाव्यानिमित्त विधानसभेचा आमदार कोण हा असावा?
थोडं परिवर्तन गरजेचं आहे. नवीन बी विचाराला संधी मिळाली पाहिजे. म्हणजे लोकांची ज्या अपेक्षा आहेत त्याला चालना मिळेल.
म्हणजे कोण वाटते तुम्हाला, अशोक पवार की माऊली आबा कटके?
माऊली आबा कटके, माऊली.
माऊली आबा कटकेच का?
तर कामाच्या हिशोबाने जर पाहिले तर या भागामध्ये कारखान्याचा विषय असू द्या, एक पाण्याची समस्या, हे प्रश्न पाहिजे तसे सोडवले गेलेले नाही.
तर सध्या अशोक पवाराविरुद्ध कारखान्याचा बंद कारखाना ठेवल्यामुळे ठपका आहे, तर त्या बंद कारखान्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
आता बंद कारखाना म्हणले हे काही चांगली गोष्ट नाही आहे. हे सर्वसामान्याला बी लक्षात येतच आहे. आणि त्याच्यावरती कारखान्यावरती शेतकऱ्याचा जीवनमानाचा प्रश्न आहे, त्याच्यावर चालू असणं गरजेचं आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विजय रामचंद्र साळुंके.
तर आम्ही इनामगावमध्ये शिरुर हवेली मतदारसंघाचा या ठिकाणी आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये अशोक पवार आणि माऊली आबा कटके हे दोघांची समोरासमोर लढत आहे. तर ही लढत अत्यंत चुरशीच समजली जाते. तुम्हाला मतदार म्हणून कोण आमदार हवा आहे?
आम्हाला मतदार म्हणून ज्या माणसाचे हिंदुत्वाला धरून किंवा हिंदुत्वाच्या बाजूने काम करणार आहे तर तसा आमदार हवा आहे. तर हे जे आता आबासाहेब कटके आहेत तर ते त्या विचारांनी चाललेले आहेत, म्हणून ते आमदार पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, सगळेच आमदार किंवा सगळेच पदं ते आपल्याच घरात असावात असं अशा विचाराचे माणसं नसावात. आता अशोक बापू समजा आमदार आहेत, किती वर्षापासून आमदार आहेत, त्यांचे वडील आमदार आहेत, त्यांच्या वडिलांचं काम खूप छान आहे ह्या भागात. त्यांनी ह्या भागात कॅनलला पाण्याची सोय केली, सगळे शेतकरी सुखावले तेव्हापासून. कारखान्याची स्थापना त्यांनीच केलेली आहे. परंतु त्यांची मुलं नंतर त्यांच्या पुढं त्यांचं असं काही एक्स्ट्रा मोठं काम नाही आहे. त्यांच्याच केलेल्या कर्तृत्वावर हे जे चाललेले आहेत पुढं. म्हणजे स्पेशल त्यांचं काय असं मोठं कर्तृत्व नाही आणि कोणतं बी काम आहे ते कोणतं बी पद आहे ते त्यांच्याजवळ ठेवतात. मग आता ज्यावेळेस कारखान्याचं चेअरमन करायचं होतं ते त्यांच्या मुलाला पद दिलं. आमदार आहेत तिथं स्वतःच आहेत. समाजामध्ये बी इतर लोकांना, इतर कार्यकर्त्यांच्या मुलांना त्यांनी संधी द्यायला पाहिजे. इतर समाजामध्ये भरपूर विद्वान लोक असतात, त्यांनासुद्धा त्यांनी हे पदं द्यायला पाहिजेत, जबाबदाऱ्या द्यायला पाहिजेत.
म्हणजे तुमचं मत माऊली आबांच्या पाठीमागे?
हो.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय?
तात्यासाहेब घाडगे, इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आम्ही इनामगावमध्ये शिरुर हवेली मतदारसंघातून या ठिकाणी शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार अशोक पवार आणि माऊलीआबा कटके यांच्यामध्ये समोरासमोर लढत आहे. त्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आपल्या इनामगावमध्ये आलेलं. तर तुम्हाला या निवडणुकीच्या संदर्भात कुणाला आपली पसंती आहे?
आमची पसंती महायुतीचे उमेदवार माऊली आबा कटकेंना आहे. माऊली आबा चांगल्या प्रकारे या ठिकाणी मताधिक्य घेऊन निवडून येतील.
माऊली आबा, जर माऊली आबांचं तुम्ही या ठिकाणी समर्थन केले तर माऊली आबांची या भागामध्ये काय काय का काम आहे?
माऊली आबांचा कामाची संधी त्यांना आता खऱ्या अर्थाने सुरुवातीला मिळते आपल्या त्यांनी विधानसभेच्या माध्यमातून. त्यांनी केलेलं असेल, त्यांच्या जिल्हा परिषद गटामधलं काम असेल ते इथपर्यंत आमच्यापर्यंत नाही, परंतु ते गेले अनेक वर्षापासून ह्या भागामध्ये आपल्या आमच्या इनामगावमध्ये परिसरामध्ये सातत्याने संपर्कात आहेत. त्यांची दानशूरवृत्ती, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांना भेटी देणं, सुखदुःखात सामील होणं आणि सहज लोकांच्यात मिसळणं हा स्वभाव त्यांचा असल्याकारणाने त्यांच्या मागं आज तरुणांचा ओढा आहे. त्यांची उज्जैन यात्रा या ठिकाणी त्यांनी घडवलेली आहे. अनेक यात्रेकरूंना त्यांनी देवदर्शन घडवलेलं आहे आणि ते सगळी माणसं त्यांच्यावरती खुश आहेत. आता तसं पाहता त्या उज्जैन यात्रेच्या यात्रेकरूंनीच त्यांचं खूप मोठं नाव केलं आहे. माऊली माऊली ते लोक सगळं करतायत, त्यामुळं माऊलींना या ठिकाणी नक्कीच यश मिळणार आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय?
संभाजी गुलाब साळुंके.
तर आम्ही इनामगावमध्ये शिरूर हवेली विधानसभेचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशोक पवार आणि माऊलीआबा कटके हे समोरासमोर लढत आहे. तर तुम्हाला यापैकी कोणता आमदार हवा आहे?
आम्हाला आता विकास करणारा आमदार हवा आहे.
कोण हवा आहे?
माऊली आबा कटके.
माऊली आबाच कटके का?
नवीन चार आहे.
नवीन चेहरा आहे, पण त्यांची या भागामध्ये काय काम आहेत? म्हणजे
कामं नाही, आता कामं आल्यानंतर करतील ना कामं. त्यांना बी एक 5 वर्ष चान्स दिला पाहिजे, बघू.
त्यांनी उज्जैन यात्रा घडवून आणली, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, चांगलं काम केलं ना त्यांनी. तसं उज्जैन यात्रेला आता जवळजवळ त्यांनी 20-25 हजार नेले. तसा सामान्य माणूस कधी गेला नसता उज्जैन यात्रेला, पण गरीबातली गरीबं जाऊन आली उज्जैन यात्रेला, त्यांच्यामुळं देव झाला.
म्हणजे तुमचं मत?
माऊली आबाला.
आपलं नाव काय मामा?
गोपाळ पिरचंद भालेराव.
तर आम्ही इनामगावमध्ये शिरुर हवेली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर निवडणुकीच्या उमेदवारामध्ये माऊली आबा कटके आणि अशोकबापू पवार हे समोरासमोर दोन उमेदवार आहेत. तर आपल्याला कोणता यापैकी आमदार हवा आहे?
माऊली आबा कटके.
माऊली आबा कटकेच का?
ती अशी व्यक्तिमत्व आहे, नवीन चेहरा, नवीन उमेद आणि आणि त्यांनी जे सहकार्य केलं आतापर्यंत, जे त्यांची ह्या गावात, आमच्या गावात आम्ही त्यांना ओळखतसुद्धा नव्हतो, पण ज्यांनी ज्यावेळेस आमची उज्जैनला
यात्रा घडवून आणली.
यात्रा घडवून आणली, त्या उज्जैनला यात्रेमध्ये त्यांनी आम्हाला इतकं सहकार्य केलं, खाण्यापिण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था, बंदोबस्त केला आणि त्याच्यामुळं आमच्या माता भगिनी, आम्ही महिला मंडळ म्हणजे बाई माझी मंडळी, आम्ही दोघंजण सहकुटुंब परिवार त्यांच्या यात्रेत सहभागी झालो आणि त्याच्यामुळं त्यांनी कुठलीही कमतरता, कुठलीही कशाचीच कमतरता जाणवली नाही त्यांच्याकडून. आणि त्याच्यामुळं आम्हाला आत्तापर्यंत तिकडं ते उज्जैन यात्रा, उज्जैन हे नावसुद्धा माहीत नव्हतं, पण त्यांनी ते घडवून आणलं. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याबद्दल म्हणजे खूप आभारी आणि त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं प्रेम त्यांच्यावर खूप आहे.
म्हणजे तुमचं मत?
आबांनाच.
धन्यवाद. नमस्कार मामा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नरसिंग लक्ष्मण लांबकाने.
तर आम्ही शिरुर हवेली विधानसभा निवडणुकीचा या ठिकाणी आढावा घेण्यासाठी इनामगावमध्ये आलो आहे. तर या उमेदवारामध्ये माऊली आबा कटके आणि आशुबापू पवार हे समोरासमोर दोन उमेदवार आहेत. तर या उमेदवारामध्ये तुम्हाला कोणता आमदार म्हणून पसंती तुम्ही?
कटके.
कटकेच का?
कटके त्यांनी आम्हाला नेलं तर राहायला
उज्जैन.
उज्जैनला, त्याच्यामुळं.
तुमची उज्जैन यात्रेवर तुम्ही खुश आहात?
हां.
तर या भागामध्ये माऊली आबांचं तुम्हाला काय काम वाटतं?
काही काम वाटतं आता एवढं नाही मला सांगता यायचं, पण पहिल्यांदाच आलेत ना तिकडं उभे राहा.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय मामा?
बबन सखाराम काळे.
तर आम्ही या ठिकाणी इनामगावमध्ये शिरुर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि अशोक पवार हे दोघं समोरासमोर लढत आहे. तर या लढतीविषयी सांगायचं ठरलं तर तुम्हाला कोणता आमदार हवा आहे?
कटके. कटके आबा.
कटकेच का?
कारण ते आज चांगला आहे पैलवान आहे आमच्या इथं. त्यांनी भजनावाल्यांना हे दिलं, संच दिला आहे, स्पीकर दिल्यात आणि कायम येत असतं आमच्याकडे. चांगला आहे मग, त्याच्यामुळे आम्हाला तो पाहिजे.
तर शासनाच्या जे अनुदान मिळते त्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
काय ना, आम्हाला पहिलेच ते 1,500 रुपये महिन्याला भेटतात दोघा नवरा बायकोला 3,000 रुपये.
म्हणजे सरकारविषयी तुम्ही खुश आहात?
हां, सरकारी सेवकाच्या. त्याच्यानंतर आता लाडकी बहीणमुळं आमची जे सूनबाई आहे तिला बी पैसे भेटलं. त्यामुळे हे चांगलं सरकार आहे. केंद्रातलं आणि स स पाहिजे दोन्ही संगत, म्हणजे बरोबर होतं जरासं. नाही तर एक केंद्रात एक आणि हे एक म्हणल्यावर नाही जमत, ते एकच पाहिजे.
ते समोरासमोर लढत आहे, तर यापैकी कोणता आमदार हवा आहे तुम्हाला?
नाही, तसं मग माऊली आबांनाच मी पसंती देईल. कारण का माहिती आहे का, की केंद्रामध्ये जर भाजपचं सरकार असेल तर इथं दुसरं आणून उपयोग होणार नाही मला असं वाटतं. कारण का होतं, बऱ्यापैकी असंच होतं की जो निधी वगैरे येतो तो शक्यतो जे केंद्रात जे असतात, ह्याच्या अगोदर बी काँग्रेसवाले होते केंद्रामध्ये, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस झालं किंवा काँग्रेस झालं यांच्यासाठी यांच्या पारड्यात खूप निधी पडायचा. तसं मग बाकीच्यांना पडत नव्हता निधी. मग जेणेकरून हे जर वर केंद्रात जर भाजप असेल तर मग मी तर म्हणतो की मग इकडं खाली पण भाजपच यायला पाहिजे किंवा महायुती यायला पाहिजे. कारण का तर ह्याच्यातून काय होईल की लय फरफट होणार नाही शेतकऱ्यांची. हे जे आता सध्या कांद्याला बाजार चांगला आहे, शेतकरी खुश आहे. परत त्यांनी बऱ्याच योजना आणलेल्या आहेत. ह्या योजना ह्याच्या अगोदर कधी सुचल्या नव्हत्या योजना आणायचं. आणि मी आत्ता आहे ना, ह्याच्या अगोदर एक लाडकी बहीण योजना आलेली आहे. या संदर्भात बऱ्यापैकी असं झालं की त्याच्यावर खूप टीका केली. मग आता टीका केली, तुम्ही एवढं सगळं करताय, टीका पण करताय किंवा तुम्ही असं त्याच्यावरती डायरेक्ट बोलताय की ही फसवी अमकं तमकं. बरं ठीक आहे, मग ते त्यावेळेस आम्हाला पण वाटलं याला खरंच फसवी आहे काय असू शकतं, कारण हे जाणकार लोक आहेत सगळे. म्हणा आता ह्यांचे म्हणजे चांगले चांगले नेते बोलले ह्या योजनेवरती, लाडक्या बहिणीवरती, की बाबा ही फसवी आहे अमकं तमकं. आणि म्हणलं असू शकतं बाबा तसं बी हे बंद करतील अमकं करतील. बरं मग काही दिवसातच ह्यांच्यात का बदल झाला? यांनी 1500 दिले तर हे 3000 द्यायला तयार झाले, हे असं का? मग परत आणखीन ह्यांनी बऱ्याच गोष्टी अशा सांगितल्या की ते एवढं देतात तर आम्ही एवढं देतो. म्हणजे याचा अर्थ ह्या योजना आणल्यात ह्या सत्यच योजना आहेत ना. मी एवढंच म्हणेन.
म्हणजे तुम्ही केंद्र आणि राज्य शासनाच्या कामगिरी खुश आहेत ना?
हां हां, केंद्र आणि